हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आम्ही चाललेलो आहोत एका नवीन वस्तूची खरेदी करायला. तर आता आम्हाला एका नवीन वस्तूची खरेदी करायची आहे. तर ती जी वस्तू आहे तर ती आम्हाला बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती, पण काही कारणांमुळे ते झालं नाही किंवा आज घेऊ उद्या घेऊ असं चाललेलं होतं, त्याच्यामुळे ती काही घेणं आम्हाला शक्य झालं नाही. पण आता फायनली मग ठरवलं की नाही, आता या वस्तूची आपल्याला म्हणजे कधीतरी कसं होतं, खूप घाईगडबड असली की मग असं वाटतं की ही गोष्ट जर आपल्याकडे असती तर मग आपलं काम जे आहे तर ते थोडंसं सोपं झालं असतं. तर त्याच्यामुळे मग ठरवलं की आता म्हटलं घ्यायचीच ही गोष्ट. कधीतरी कसं आपलं काही घाईगडबडीचं काम असलं, कुठं बाहेर वगैरे जायचं म्हटलं किंवा घरामध्ये सुद्धा काही फंक्शन वगैरे असेल तर मग त्यावेळेस ही गोष्ट जी आहे तर ती उपयोगाला पडते. मग आता गृहिणींसाठी म्हणा किंवा घरातल्यांसाठी सगळ्यांसाठीच ही गोष्ट फायदेशीरच ठरते घाईगडबडीत म्हटलं तर. तर त्याच्यामुळे मग ठरवलं की आज घ्यायचीच. तर आता जायचं आहे, आम्ही निघालेलो आहोत. आता मी सुद्धा रेडी झालेली आहे, फक्त आता हे आले की मग निघायचं आहे. आता थोडंसं मला रेडी व्हायचंय, तर मग म्हटलं चला त्या आधी व्हिडिओची सुरुवात करूयात. आणि याच्या आधीचा जो एक व्हिडिओ आहे जो की मॉर्निंग रुटीनचा आहे तर तो मी आधी शेअर केलेला आहे. शेअर सॉरी मी आधी शूट केलेला आहे तो व्हिडिओ. आता तो मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ आहे तर तो लवकरात लवकर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण तो व्हिडिओ शूट केल्यानंतर ना पुन्हा मग मी हा व्हिडिओ जो आहे तर तो शूट करायला घेतलेला आहे, कारण की आता ज्या गोष्टीची आम्ही खरेदी करायला चाललेलो आहोत तर मग म्हटलं ती गोष्ट सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला मग मी सांगतेच की आम्ही कोणती गोष्ट घ्यायला चाललेलो आहोत. तर त्याआधी मग म्हटलं तयार व्हावं. तर आता तयार मी ऑलमोस्ट झालेली आहे, फक्त घड्या वगैरे जे आहेत तर ते घालायचं राहिलेलं आहे. तर आता घड्या वगैरे घातल्याशिवाय बघा मी कधीच कुठंच जात नाही, कारण की भरपूर दिवस झालं घड्याची सवय झालेली आहे. म्हणजे आधी इतकी सवय नव्हती मला, पण सध्या बऱ्याच वेळा बाहेर जाताना हे वॉच जो आहे ना तर ते मी घालत असते. तर त्याच्यामुळे मग आता सवय झालेली आहे की कुठेही निघालं तरी सुद्धा हातामध्ये आपल्या घड्या असलंच पाहिजेत आणि मग नाही घातलं तर मग असं काहीतरी राहिल्यासारखं सुद्धा वाटतं. तर त्याच्यामुळे आता सवय झालेली आहे, त्याच्यामुळे घड्या हे कंपल्सरी आता माझ्या हातामध्ये असतंच. आणि आतामध्ये ना त्या दिवशी आम्ही नवरात्रीला गेलो होतो, तर त्यावेळेस ना मी माझं सिंदूर आणि टिकली कुठं ठेवले काय मला सापडतच नाहीये. म्हणजे मी कुठेही जाऊ देत, मी सिंदूर लावल्याशिवाय घराच्या बाहेर कधीच जात नाही, घरामध्ये असोत किंवा घराच्या बाहेर असोत. एक सवय जी म्हणतो ना आपण तर ती मला आहे. पण आता सध्या असं झालं की दोन दिवस झालं मला सिंदूरची बाटली पण नाही सापडते आणि टिकल्याची डब्बी मी कुठे ठेवली आहे तर ते सुद्धा मला सापडत नाहीये. भरपूर मी कपाटामध्ये शोधलं, पण त्या दिवशी मेकअप आणि ते सगळं खूपच गोंधळ झाला आणि त्याच्यात पाऊस पण येत होता, त्याच्यामुळे सगळीच घाई गडबड झाली. आता ते मी कुठं ठेवलंय, कस कुठे आहे ते काही मला समजतच नाहीये. पण सवय आहे मला सिंदूर वगैरे लावून बाहेर जाण्याची, त्याच्यामुळे मग असं वाटतंय की काहीतरी आपलं राहिलंय.
तरीसुद्धा एकदा मी चेक करते आज. आता ते येईपर्यंत तर काय माझ्याकडे भरपूर असा वेळ, तर मग म्हटलं चला तोपर्यंत आपलं एकदा चेक करावं. जर असेल तर मग बघता येईल आणि नसेल तर मग बघूयात. आता नवीन घेतल्याशिवाय तर काही पर्याय नाहीये. आणि इथे एकतर जवळ आसपास कुठे दुकान पण नाहीये, पटकन घेऊन वगैरे येता येईल किंवा घराच्या शेजारी असं काही शॉप पण नाहीये. पण आता मग बघूयात, जर नाहीच मला शक्य झालं तर मग आता मग म्हटलं यांनाच फोन करून सांगावं लागेल. तर आता ही सिंदूरची एक बॉटल आहे बघा, खूप जुनी आहे, तर ती मला सापडली जुनी, पण जी माझी नवीन बॉटल आहे ती काय मला सापडली नाही. आता सिंदूर आहे तर सिंदूरच लावते. आणि टिकली जी आहे तर ही खूपच मोठी आहे, माझी थोडीशी छोटी असती, पण कुठे ठेवली काय लक्षातच नाही माझ्या. त्या दिवशी खूपच घाई गडबड होती. आता ही दोन दिवस झालं मी एकच टिकली यूज करते, जी की मी इथे लावली होती आरशासमोर, आणि तीच घेऊन मी दोन दिवस झालं तीच टिकली कंटिन्यू लावते. तर आता तोपर्यंत बाहेर शेंगा वगैरे वाळत घातलेल्या आहेत, तर तिथे थोडंसं लक्ष देते, कारण की पारवे जे असतात ना तर ते खूपच त्रास देतात, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष बाहेर सुद्धा द्यावं लागतं. तर चला व्हिडिओ थो पुढे कंटिन्यू करूयात, जसं होईल तसं मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या शेअर तर करेनच. तर आता इथे आहेत ना बाहेर शेंगा ज्या आहेत ना तर त्या वाळत घातलेल्या आहेत. आणि बघा मी घरामध्ये जरा वेळ थांबले ना तरीसुद्धा लगेच पारवे बाहेर यायला सुरुवात करतात आणि जे काही शेंगा आहेत ना तर त्या लगेचच ते वेचायला सुरुवात करतात आणि मग सतत त्यांच्यावरती लक्ष द्यावं लागतं. आणि एक दोन जर पारवे आले ना तर त्यांच्यासोबत पूर्ण त्यांचा जो थवा असतो ना तर तोच येऊन बसतो, त्याच्यामुळे सतत असं बाहेर लक्ष द्यावं लागतं. आणि इथे दोन्ही साईडला आम्ही शेंगा ज्या आहेत तर त्या वाळत घातलेल्या आहेत. आता काही आधी काढलेल्या आहेत आणि काही नंतरनं काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या दोन्ही अशा सेपरेट सेपरेट आम्ही इथे वाळत घातलेल्या आहेत, कारण की आधीच्या खूपच पटकन वाळलेल्या होत्या आणि ज्या नंतरच्या काढलेल्या आहेत तर त्या थोड्याशा ओल्या आहेत, मग त्या दोन्ही मिक्स होता कामा नये. नाहीतर मग काय होतं, जर शेंगा थोड्याशा जरी ओल्या राहिल्या ना तरीसुद्धा मग काय होतं, त्यांना पटकन भुरा लागतो किंवा मग ते खराब लवकर होतात किंवा जाळी वगैरे शेंगांना लगेच होते. त्याच्यामुळे मग कोणतीही गोष्ट शेतामध्ये केली ना त्याची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग आपल्या एवढ्या मेहनतीचा काहीच उपयोग होत नाही. आणि सध्या ऊनसुद्धा खूप छान पडतंय, तर त्याच्यामुळे मग मी त्या बाहेरच वाळत घातलेल्या आहेत. आणि आता तुम्ही म्हणताल की व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं होतं की आम्ही शॉपिंग करायला चाललोय आणि पुढे तर काही दाखवलंच नाही, तर पुढे दाखवायला आम्ही कुठे गेलोच नाही. म्हणजे आम्ही जो प्लॅन ठरवलेला होता तर तो अचानकच कॅन्सल झाला. म्हणजे जसं आपण ठरवतो बघा तसं कधीच होत नाही. आणि असं झालं की मी तर रेडी होऊनच बसलेले होते की निघायचे म्हणून, पण अचानकच मग यांचा कॉल आला की यांना थोडं थोडंसं काम जे आहे तर ते आलेलं आहे आणि मग यांना काही यायला जमणार नव्हतं. त्याच्यामुळे मग पुन्हा मग मी म्हटलं चला आता जायचं तर काही नाही आहे म्हणून मग पुन्हा चेंज केलं. आणि असंच होतं बघा, कधी कुठे जा काही जायचं ठरवलं म्हटलं ना तर अचानक असं काहीतरी होतं की ते कॅन्सलच होतं. म्हणजे कधीतरी यांना काही काम असतात किंवा मग माझी काही एक्स्ट्राची कामं असतात ती निघतात आणि आम्हाला जायचं म्हटलं तर कधी असं होतच नाही की कधी ठरवले आणि लगेचच आपण तिथे गेलोय, असं कधीच होत नाही. काही ना काहीतरी प्रॉब्लेम जे आहेत तर ते होतच राहतात. तर आता माझा मूड तर थोडासा ऑफच झालेला होता आणि थोडीशी चिडचिडसुद्धा होते, असं आपल्या मनासारखं काही झालं नाही की.
तर मग म्हटलं चला बिग बॉस बघूयात. एकतर आधीच मी चिडलेली होते आणि त्याच्यात बिग बॉस बघायला घेतलं तर अजूनच माझा जो पारा आहे तो तो चढलेलाच होता. आणि बिग बॉस पाहायला मला खूपच जास्त आवडतं. आता बिग बॉस कोणाकोणाला आवडतं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता थोड्या वेळ बिग बॉस पाहिलं, त्यानंतर मग थोडा मोबाईल जो आहे तो सुद्धा चेक केला. माझे जे व्हिडिओज असतात तर तेच मी पाहत असते की कशा पद्धतीने शूट वगैरे केलेले आहेत किंवा अजून काही थोडंसं वेगळं मी दाखवू शकते का किंवा अँगल कोणता वगैरे घ्यावा असं जे आहे ना तर ते मी पाहत असते. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता जेवण करूयात, कारण की सगळे तर मळ्यातच गेलेले होते, घरी फक्त मीच होते. आणि मग एकटे मग जेवायचं म्हटलं तर जेवणसुद्धा फारसं असं काही जात नाही. पण मग म्हटलं चला आता दुपारची वेळसुद्धा झालेली आहे, तर मग म्हटलं जेवणसुद्धा करून घ्यावं. आणि आता मग इथे माझ्यासाठीच मग मी जेवायला घेत होते. तसं तर एकटीला बघा जेवायचं म्हटलं तर जेवण काही जात नाही, पण आता पर्याय नसतो. सगळे घरातच असले ना की मग कसं जेवण पोटभर जातं आणि मला तर सवयच आहे सगळ्यांसोबत बसून जेवण करायची. आणि आमच्या इथे सगळेजणच एकत्र बसूनच जेवण करतात. पण कधी कधी कसं होतं, काही कामामुळे मग सगळे बाहेर गेले किंवा शेतातली काही कामं असली तर मग मला एक एकटीलाच जे आहे तर ते घरामध्ये मग जेवण करावं लागतं. आणि मग आता इथे मग मी माझ्यासाठी ताट जे आहे ते बनवून घेत होते. तर आता हा जो व्हिडिओ आहे ना तर तो मी खूप आधी शूट केलेला होता, पण तुमच्यासोबत तो मला शेअर करता करता भरपूरच लेट झालं. म्हणजे इतकी कामाची माझी धावपळ सुरू होती की मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणं किंवा ते शूट करणं किंवा मग ते पोस्ट वगैरे करणं असं मला फारसं काही जमतच नव्हतं. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे ना तर तो तुम्हाला थोडासा लेटच येणार आहे. आणि सध्या जीविकाचे एक्झामसुद्धा चालू आहेत, म्हणजे एक्झाम म्हणजे तिची आता ओरलसुद्धा चालू होती, तर त्याच्यामुळे मग थोडंसं तिच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागत होतं. त्याच्यामुळे मग जे काही आधीचे व्हिडिओ होते तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत होते. पण आता हा व्हिडिओ जो आहे तर तो खूप आधी मी शूट वगैरे करून ठेवलेला होता, फक्त त्याला पोस्ट वगैरे करायला मला थोडंसं लेट झालं. आणि आता इथून पुढे तिची एक्झामसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे मग थोडे दिवस व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्हाला येतील किंवा थोड्याशा कमी प्रमाणामध्ये सुद्धा येतील. तर आता इथे माझं जेवणसुद्धा झालेलं होतं आणि मग लगेचच भांडी वगैरे जी आहे ती सुद्धा मी क्लीन करून घेतली. आता भांडी अशी काही फारशी नव्हती, कारण की मी एकटीच होते, तर त्याच्यामुळे भांडीसुद्धा इतकी जास्त नव्हती. आणि दुपारी सगळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवली ना तर संध्याकाळपर्यंत मग आपला किचन ओटा जो आहे तर तो अगदी छान सुटसुटीत असा राहतो. त्यानंतर ना मग जीविका आली स्कूलवरून, त्यानंतर मग थोडासा आराम केला आणि मग म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालूयात. तसं तर दिवसभर मूड जो आहे तर तो माझा ऑफच होता, पण तरीसुद्धा आता घरातली कामं करणं काही आपल्याला चुकत नाहीत. आपल्याला कितीही चांगलं वाटू देत किंवा वाईट वाटू देत तरीसुद्धा आपल्याला कामंही करावीच लागतात आणि आपल्या चेहऱ्यावरती छान अशी स्माईलसुद्धा आपल्याला ठेवावी लागते. तर आता इथे झालेला होता चहाचा टायमिंग आणि दुपारचा चहा जो आहे तर तो मी एक कप घेतेच घेते, नाहीतर मग मला काम करण्यासाठी जी एनर्जी असते ना तर ती मिळतच नाही असं मला वाटतं. आता इथं जीविकाची चाललेली होती अभ्यासाची तयारी. आता ओरल एक्झाम आहे तर त्याच्यामुळे बघा पूर्ण घरामध्ये फिरून तिचं असं पाठांतर करणं चालू असतं. आता थोडंसं ती स्वतःचं स्वतः करायला बघते, अभ्यास म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, तर त्याच्यामुळे माझं काम थोडंसं हलकं झालेलं आहे. फक्त मी तिची थोडीशी रिव्हिजन वगैरे घेते. आता म्हटलं चला तिने टिफिन कितपत खाल्लेला आहे तर तो पाहूयात. आता तिच्या आवडीचं असेल ना तर पूर्ण टिफिन ती एक फिनिश करते आणि मग ते पाहिल्यानंतर ना आपल्यालासुद्धा समाधान असतं की आपण एवढं सगळं आवडीने बनवलेलं असतं किंवा एवढं सगळं आपण कष्ट घेऊन ते बनवलेलं असतं, तर मुलांना ते आवडलं तर मग आईवडिलांनासुद्धा तितकंच छान वाटतं. तर आता तिचा टिफिन वगैरे सगळा रिकामा केला, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मग टिफिन आपला व्यवस्थित असा वॉश करून रेडी असला की मग लवकर टिफिन वगैरे भरता येतो. आणि ती स्कूलवरून आली ना की लगेचच दुपारी मी तिचा टिफिन जो आहे तर तो मग धुवून वगैरे ठेवत असते. तर आता इथे चाललेली होती संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर आता इथे मी वाटणच काढत होते. आता म्हटलं कोणती भाजी बनवूयात हाच प्रश्न पडलेला होता, पण म्हटलं चला जे काही असेल फ्रीजमध्ये त्यातलीच कोणती तरी भाजी बनवूयात. आणि इथे समोरच्या खिडकीतून येत ना किचनच्या बाहेर कोणी आलं गेलं वगैरे जे असेल ते मला व्यवस्थित असं दिसतं. आणि जीविकासुद्धा बाहेर खेळत असते, त्याच्यामुळे इथूनच मग मी तिच्यावरती सुद्धा लक्ष ठेवत असते. मग असं वाटतं की मोबाईल वगैरे बघत बसण्यापेक्षा मग तिला थोडंसं बाहेर खेळून दिलं तर माझासुद्धा स्वयंपाक करता करता मग तिच्याकडे लक्ष असतं. तर आता इथे दूध जे आहे तर ते सुद्धा काढून झालेलं होतं. मग म्हटलं चला आता पिशव्या आपण पॅकिंग करूयात. तर आत इतर वेळेस तर हे माझ्यासोबतच असतात किंवा मग आई असतात, आम्ही दोघंही मिळून जे आहे तर ते पिशव्या वगैरे पॅकिंग करत असतो. जरी आई नसल्या तरीसुद्धा यांची मदत मला होतेच. पण आज असं झालेलं होतं की सकाळी काही यांना टायमिंग नव्हता, त्याच्यामुळे आम्ही काही मशीन वगैरे आणायला गेलोच नाही. मग मलासुद्धा थोडंसं वाईट वाटलं, म्हणून मग मी काही यांना कॉलच केला नाही की पिशव्या वगैरे भरायच्या आहेत या वगैरे काय असं म्हणून. मी डायरेक्टच पॅकिंग जे आहेत पिशव्या तर ते करायला घेतलं. आणि माझ्या पिशव्या वगैरे पॅकिंग करून झाल्यानंतर ते आलेसुद्धा होते की आता पिशव्या वगैरे भरायच्या आहेत. पण त्या आधीच मग एकटीनेच मी सगळं ठरवलं की आता नाही, आज आपण फोनच नाही करायचा, आपलं काम आपणच करायचं. आणि असं बऱ्याचदा बघा होतं आपल्यामध्ये छोटी छोटी अशी भांडणं झाली की मग आपलं असं असतं की आता फोनच नाही करायचा, हेच नाही करायचं, तेच नाही करायचं. पण शेवटी आपण थोडा वेळ झाला की आपोआपच आपण बोलायला सुरुवात करतो. आणि नवरा बायकोचं नातं हे असंच असतं बघा. तर आता इथे मग पिशव्या वगैरे भरल्या आणि त्यानंतर मग म्हटलं आता डेअरीचं दूधसुद्धा द्यायचं आहे, तर मग इथे जे कॅन्ड असतात मोठे तर ते सुद्धा मी धुवून घेते. म्हणजे आदल्या दिवशी ते व्यवस्थित असे वॉश वगैरे करून ठेवलेले असतात लिक्विडने, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी कसं त्यामध्ये काही कचरा वगैरे जाऊ नये किंवा आपल्यामुळे कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून ते सगळं व्यवस्थित असं धुवून घ्यावं लागतं. आणि रोजच्या रोज हे आम्हाला करावंच लागतं, कारण की कसं होतं समोरचे सुद्धा आपल्याला त्या बदल्यात मोबदला देत असतात. त्याच्यामुळे आपलं सुद्धा कर्तव्य असतं की समोरच्याला चांगल्यातली चांगली गोष्ट आपण दिली पाहिजेत. आणि हे जे कॅन्ड असतात ना तर हे अकरा ते बारा लिटरचं मोठं कॅन्ड आहे आणि छोटं आहे तर ते पाच सहा लिटर दूध त्यामध्ये बसतं. म्हणजे संध्याकाळचं आमचं डेअरीला दूध जातं पंधरा ते वीस लिटर. आणि मग जे काही गिराईक वगैरे आहेत जे की जवळचेच आहेत तर त्यांनासुद्धा मग दूध जे आहे तर ते दिलं जातं. तर त्या पिशव्या मी पॅकिंग करून ठेवते आणि डेअरीतले जे दूध असतं तर ते मग असं कॅनमध्ये मी भरून ठेवत असते.
तर आता मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की तुमची शेंगा फोडायची मशीन दाखवा. तर खरं तर मला थोडंसं लेटच झालं ही मशीन दाखवायला, पण तरीसुद्धा आता मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे शेंगा फोडायची आम्ही घेतलेली मशीन आणि याला वरती असा हँडल दिलेला आहे. तर इथेच ना आपण शेंगा ज्या आहेत ना तर त्या मूठभर किंवा एखादा कुंडाभर छोटा तुम्ही टाकू शकता आणि त्यानंतर ना हा जो हँडल आहे तर त्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं. आता त्याला तुम्ही जोपर्यंत शेंगा आहे तोपर्यंत हलवत राहायचं. मग सगळ्या शेंगा ज्या आहेत ना तर त्या अशा मधून खाली पडतात आणि शेंगदाणे जे आहेत तर ते बाजूला होतात आणि आणि त्याचं जे वरचं आवरण असतं तर ते सुद्धा व्यवस्थित असं बाहेर इथे खाली पडतं. तर त्याच्यामुळे शेंगा अजिबात यामध्ये फुटत नाहीत. अगदी अख्खा शेंगदाणा जो आहे तर तो खाली पडतो. आणि इथे बघा छोटे छोटे तुम्हाला असे जे होल दिसतात आहेत ना तर त्याच्यामधूनच शेंगा ज्या आहेत तर त्या फुटून खाली पडतात. म्हणजे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित राहतात आणि वरचं जे त्याचं आवरण असतं तर ते सुद्धा अगदी बारीक होऊन खाली पडतं. आणि याला व्यवस्थित असं हलवावं लागतं आणि इकडे एका साईडला जागेवरती आपल्याला पाय ठेवावा लागतो जेणेकरून ते हलणार नाही. आता जर तुम्ही याच्या खाली एखादी बेडशीट म्हणा किंवा जाड जर एखादं कापड असेल ते जर तुम्ही टाकलं ना तर ते अजिबातच हलत नाही. आणि आम्ही ही मशीन जी आहे ना ती बनवून घेतलेली होती. आता त्यावेळेस ते काका बनवून देत होते पण सध्या तरी त्यांनी बंद केलेलं आहे. आणि अगदी हजार रुपयांमध्येच आम्हाला ही बसलेली होती, पण याचा खूपच जास्त फायदा आहे आणि याने शेंगासुद्धा पटकन फोडल्या जातात. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.